स्वामी माधवनाथ बोध प्रसारक मंडळ हे गेले पंचेचाळीस वर्षांहून अधिक काळ Pune शहरात कार्यरत आहे. ब्रह्मीभूत परमपूजनीय स्वामी माधवनाथ हे पावसच्या स्वामी स्वरूपानंदांचे उत्तराधिकारी होते. स्वामी माधवनाथांनी ज्ञानेश्वरी, दासबोध या ग्रंथांवरील निरूपणाच्या आधारे शुद्ध परमार्थाची चळवळ उभी केली. नाथ संप्रदायातील भक्तियुक्त सोहम ध्यान साधनेचा स्वामी माधवनाथांनी प्रभावीपणे प्रसार केला. त्यांच्या पश्चात त्यांचे उत्तराधिकारी परमपूजनीय Swami Makarandnath यांनी स्वामी माधवनाथ बोध प्रसारक मंडळाचं कार्य अधिकच उज्ज्वल केलं. भूगाव येथील श्री साधकाश्रमात नियमितपणे चालणारी साधना शिबिरं हा स्वामी मकरंदनाथांच्या कार्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार वीस पर्यंत ही शिबिरं सातत्याने आणि उत्साहाने आयोजित केली गेली. परंतु कोविड साथीचं वैश्विक संकट आल्यामुळे ही शिबिरं बंद ठेवावी लागली. डिसेंबर दोन हजार बावीस पासून मात्र नव्या जोमानी, नवीन उत्साहाने या शिबिरांचा प्रारंभ झाला. त्यांच्या पुनरुद्घाटनाचा सोहळा अतिशय हृदयस्पर्शी असा झाला. परमपूजनीय Swami Makarandnath आणि मातोश्री सौभाग्यवती मधुराताई या उभयतांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सोहळ्यात Pune आणि पुण्याबाहेरील सुमारे चाळीस शिबिरार्थी सहभागी झाले होते. त्याचबरोबर साधकाश्रमातील विविध सेवा केवळ सेवावृत्तीने करणाऱ्या साधक साधिकांनी या प्रेमपूर्ण सोहळ्यात उत्साहाने भाग घेतला. सनईच्या सुरांनी वातावरण मंगलमय झालं होतं. साधकाश्रमाचा सारा परिसर पुन्हा एकदा शिबिरांसाठी सुसज्ज झाला होता. साधकाश्रमातील नवे प्रकल्प आणि विविध सुधारणांमध्ये ज्यांचा महत्त्वाचा सहभाग असतो असे सद्भक्त गणपतराव गोळी आणि दिनेशदादा हिप्परकर यांनी स्वामीजी आणि मधुराताईंचं आगमन झाल्यावर पुष्पवृष्टी केली.
साधकाश्रमाची सर्व दैनंदिन व्यवस्था विलक्षण समर्पित भावाने गेल्या दोन तपांहून अधिक काळ सांभाळणारे ज्येष्ठ साधक आणि स्वामीजींचे प्रिय सुहृद सद्भक्त श्री राजीवजी तथा नाना भवाळकर आणि त्यांचे सहकारी कोगजे काका स्वामी माधवनाथ ध्यान मंदिराच्या वाटेवरील पायऱ्यांवर स्वागतासाठी स्वामीजींना सामोरे आले. कोविडच्या स्थानबद्धतेत एकाकीपणे सद्भक्त नानांनी साधकाश्रमाची व्यवस्था राखली होती. दोघांचेही नेत्र त्या क्षणी पाणावून गेले. तसंच ध्यान मंदिराच्या प्रवेशद्वारी साधकाश्रमात स्वच्छता, आरोग्यसेवा यांचं नियोजन करणाऱ्या सद्भक्त डॉक्टर स्मिताताई महाजन यांनी स्वामीजी आणि मधुराताईंचं औक्षण केलं. जवळपास तीन वर्षांनी हे ध्यान मंदिर साधकांच्या आणि स्वामीजींच्या उपस्थितीमुळे पुलकित झालं होतं. कोविडमुळे थांबलेल्या साधकाश्रमाच्या कार्याचा पुनश्च हरिओम करताना स्वामीजींच्या चेहऱ्यावरती विलक्षण उत्साह आणि समाधान दिसत होतं. ध्यान मंदिरात स्वामी माधवनाथांच्या पूर्णाकृती मूर्तीच्या दोन्ही बाजूंना नव्याने प्रतिष्ठित झालेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी तसंच श्री ज्ञानोबा यांच्या विलोभनीय अशा मूर्तींनी ध्यान मंदिराचा देव्हारा अधिकच पवित्र दिसत होता. स्वामीजी आणि मधुराताईंच्या हस्ते श्री विठ्ठलाची आणि प्राणप्रिय सद्गुरू स्वामी माधवनाथांची आरती झाली. यानंतर परमपूजनीय स्वामी मकरंदनाथांनी उपस्थितांसमोर आपलं हृद्गत प्रगट केलं. हे हृद्गत प्रगट करताना स्वामी माधवनाथांच्या आठवणींनी ते भावूक झाले होते. स्वामी माधवनाथांना त्यांनी दिलेला शब्द साधकाश्रमात आम्ही नित्य साधना शिबिरं घेऊ याचं वारंवार स्मरण होऊन पुनरुद्घाटनाच्या या सोहळ्यात त्यांना गहिवरून येत होतं. स्वप्नी जे देखिले रात्री ते ते तैसेची होतसे, हिंडता फिरता गेलो आनंद वनभुवनी, हे समर्थांनी पाहिलेलं आणि स्वामी माधवनाथांनी उराशी जपलेलं स्वप्न आता परत सुरू झालेल्या या साधकाश्रमाच्या माध्यमातून सत्यात अवतरत असल्याची कृतकृत्यता त्यांच्या शब्दाशब्दात प्रकट होत होती.
ओम सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. या भूगावच्या साधकाश्रमाचं दुसऱ्यांदा उद्घाटन मी केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मातोश्री सरलाताई आणि स्वामी माधवानंद यांच्या उपस्थितीमध्ये या साधकाश्रमाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला होता. माझी अशी कल्पना की पुण्याहून तेव्हा जवळपास अठ्ठावीस बसेस भरून इथं लोक आले आणि अनेक कार्स मधून लोक आले आणि शेकडो लोकांच्या उपस्थितीमध्ये इथं बाहेर मोठा मांडव टाकून या साधकाश्रमाचं उद्घाटन आणि संकल्पना, इथं कसं कसे कार्यक्रम होणार आहेत या मी मांडल्या. तेव्हा मी असं म्हटलेलं होतं की बहुत करून अंतर्मुख कार्य इथं होईल. आणि आज चोवीस वर्षांनंतर पंकजदांनी आत्ता सांगितलं तसं आणि दिनेशनी सांगितलं तसं इथली सात्विकता जपून साधनेशिवाय इथं काहीही घडलं नाही. ते म्हणाले की जसं रजोगुणी आवाहन आलं, पुण्यासारखं शहर आहे, इथं अनेक कॉन्फरन्सेस होतात, इथं राहण्याची सोय आणि कॉन्फरन्स हॉल असं जर म्हटलं तर वर्षाकाठी इथं बुकिंग पुरणार नाही आणि मंडळाला लाखो रुपये मिळतील. पण या कोणत्याही गोष्टींच्या भरीला न पडता आपण इथं तीन दिवसांची शिबिरं साधारणपणाने यावर्षी मला असं वाटतं की अंदाजे वीस शिबिरं इथं होतील, म्हणजे आठशे साधक इथं येऊन जातील. कधी कधी वीस, कधी कधी बावीस अशा संख्येने इथं शिबिरं होतात. दर महिन्याला तर होतात, सुट्टीच्या काळात जरा जास्त होतात, युवा शिबिरं होतात, कार्यकर्त्यांचं शिबिर होतं.
या दुसऱ्या उद्घाटनाच्या वेळेला इथं विठ्ठल रखुमाई, दिनेशने उल्लेख केला तसे विराजमान आहेत. त्यांच्या मूर्ती आपण आज प्रथमच या शिबिराच्या निमित्ताने आणि ज्ञानोबांची मूर्ती, त्यांची पूजा केली. आणि आत्तापर्यंत स्वामी माधवनाथ एकटे या शिबिरावर देखरेख ठेवत होते. आता पांडुरंग, रुक्मिणी माता, ज्ञानोबा आणि स्वामीजी यांच्या देखरेखीखाली ही शिबिरं इथून पुढं होत राहतील. या शिबिराच्या उपक्रमामध्ये आठ शिबिर प्रमुख इथं येऊन शिबिरं घेतात. यावेळेला पंकजदादा आणि उमेशदादा आलेले आहेत. तसंच सहाय्यक म्हणून जवळपास बारा जण इथं शिबिर सहाय्यक म्हणून येतात, शिबिर प्रमुखांना सहाय्य करण्यासाठी म्हणून. आणि वाहन व्यवस्था, इतर सर्व व्यवस्था, तसंच इथं स्वयंपाक हा बाहेरून मागवला जात नाही अथवा आचारी बोलून केला जात नाही, तर पुण्याहून आपल्या घरातल्याच भगिनी इथं स्वयंपाकाकरता म्हणून, सेवेकरता म्हणून येतात. असं असल्यामुळं शिबिरामध्ये येऊन जेवल्यानंतर पोट बिघडलं अशी एकही तक्रार गेल्या चोवीस वर्षामध्ये आलेली नाही. याचं कारण आपण घरचं अन्न इथं खातो. आत्ता इथं लक्ष्मी आलेली होती जयुताईबरोबर, ती जर इथं बसली असती, ती गेली खाली. माझा विचार होता की तिचा सत्कार करावा, कारण ही वास्तू जेव्हा या सगळ्या वास्तू बांधल्या तेव्हा जे गडी गवंडी आणि बायका मजुरी करता म्हणून इथं आल्या तेव्हा लक्ष्मी इथं मजुरी करता म्हणून आली. आता समोर तिचा बंगला आहे. या मंडळींकडे जमीन असते पण पैसा नसतो, असा एक काळ त्यांच्या जीवनामध्ये आला असावा. आणि प्रत्येक शिबिरामध्ये ती सेवाभावानी सेवेकरता म्हणून येते.
स्वामी माधवनाथ त्यांनी एक स्वप्न पाहिलेलं होतं आणि आम्ही तरुण तेव्हाच्या मुलांनी त्यांना शब्द दिलेला होता की इथं आम्ही साधना शिबिरं घेऊ. इथं आरती करता उभं राहिलेलं असताना मला असं वाटतं की हे सगळं जे पांढरं आहे त्यामुळं असेल, गूढतेत जायचं नाही म्हणून, पण पांढऱ्या शुभ्र वस्त्रामधले स्वामीजी आपल्या शेजारी उभे आहेत की काय असं मला क्षणभर वाटलं. मी एकदा पाहायचाही प्रयत्न केला, पण ते इथं आहेतच. जे स्वप्न देखिले रात्री ते ते तैसेची होतसे हिंडता फिरता आलो आनंदवन भुवनी, असे समर्थांनी जे उद्गार काढले तसं स्वामीजींचं मनोगत आहे असं मला जाणवलं. माझा जरा भावात्मक पिंड कधी कधी जास्त निर्माण होतो, त्यामुळं मला तसं जाणवलं. पण स्वामीजी नक्कीच तसं म्हणत असतील. या तीन वर्षांनी बरं का उमेश, जानेवारीतलं आपलं शिबिर तेव्हा कॅन्सल झालं. डिसेंबरमध्ये आपलं शिबिर झालं. एकोणीस साली डिसेंबरमध्ये शिबिर झालं आणि मार्चचं शिबिर पेंडेमिकमुळं कॅन्सल झालं. तर डिसेंबर ते डिसेंबर <laughs> तीन वर्षांनी आपण इथं शिबिराकरता म्हणून आलो आणि जेवढे शिबिराकरता म्हणून आलेले आहेत अशा साधकांच्या समक्ष हा पुनश्च हरिओम जीवनामध्ये कधी कधी म्हणावं लागतं, थांबायला लागतं आणि परत म्हणायला लागतं. तसं पुनश्च हरिओम म्हणण्याचा प्रसंग आपण सगळे इथं असलेले अनुभवत आहोत. हे मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. हा लांबलेला जरा कार्यक्रम, पण आयत्या वेळेला तुमच्या सर्वांच्या समक्ष हा ठरला की आपण अशा प्रकारे हा कार्यक्रम करूया. म्हणजे या कार्यक्रमाचं एक महत्त्व आहे. आणि मला कल्पना नव्हती, मी नेहमीसारखा शिबिराकरता म्हणून आलो, पण इथं रांगोळ्या काढल्या जातील, इथं तोरणं बांधली जातील, हे सगळं स्मिता आणि या सगळ्या मंडळींनी ठरवलं. याला एक सुयोग्य न्याय द्यावा म्हणून हा कार्यक्रम आयत्या वेळेला ठरवला गेला. आणि याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे असे जे साधक आहेत, धोरणात्मक आणि प्रत्यक्षात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह देखील, तर त्या साधकांना मग त्यांनी काही बोलावं असं देखील ठरलं. अशा करता की आपल्या एवढ्या चाळीस जणांना तरी नीट कल्पना येईल की हे कशा रीतीने थांबलेलं होतं आणि कशा रीतीने आता पुन्हा दिमाखामध्ये सुरू होणार आहे. या आपली ही सक्षील मी म्हणेन सेकंड इनिंग सुरू झाली. तर याची सुरुवात झाली असं या उद्घाटन समारंभाच्या प्रसंगी मी जाहीर करतो.
हा पुनरुद्घाटनाचा भावपूर्ण सोहळा हृदयात साठवून साधकाश्रम पुनश्च साधकांच्या स्वागतासाठी सज्ज झाला आहे. दर महिन्यात सामान्यतः शेवटच्या शुक्रवार, शनिवार आणि रविवारी चाळीस साधकांचं निवासी साधना शिबिर आयोजित केलं जातं. मंडळाच्या नित्य केंद्रांमध्ये तसंच यूट्यूब चॅनलवर शिबिरासंबंधी नित्य निवेदनही केली जातात. साधकांनी या नियमित चालणाऱ्या शिबिरांचा अवश्य लाभ घ्यावा.